नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. गटारी आली आहे तर गटारीसाठी स्पेशल असा मी आज तांबडा रस्सा करणार आहे. याआधी मी पांढरा रस्स्याची Recipe शेअर केली आहे. आता आपण तांबडा रस्सा बघूया. कोल्हापूर पद्धतीचा तांबडा रस्सा, त्यावर असणारी तरी आणि दाटसरपणा हा सर्व एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे मसाले घेतले आहेत. एक घेतले चक्रीफूल, 2 इंच दालचिनी, मेथीदाणे, वेलची, सुंठ, बडीशेप, तीळ, धने व जिरं, त्यासोबत सुकं खोबरं व कलरसाठी बेडगी मिरची पावडर. आता आपण कढईमध्ये सर्व मसाले थोडे गरम करून घेणार आहोत. धने, तीळ व जिरे हे तिन्हीसुद्धा समप्रमाणात आपल्याला घ्यायचं आहे. त्याशिवाय इथे मी 2 इंच दालचिनी घेतली, 4 हिरवी वेलची घेतलेत, त्या सर्व एकत्र भाजून घेऊया. त्यानंतर मी त्याच कढईमध्ये सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत आपल्याला भाजायचं आहे व हा सर्व मसाला एकत्रच आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये मी घेतले आता ओला नारळाचा चव. हा जवळपास मोठे 4 चमचे होईल इतपत आहे. हा सुद्धा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तांबड्या रस्स्यामध्ये सुकं खोबरं चं प्रमाण थोडं जास्त घ्या. आपण आता हे सर्व एकत्र वाटून घेतलं. त्यानंतर मी इथे घेतलं आहे 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 मोठा टमाटर, अर्धा इंच आलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या व कोथिंबीर. आपल्याला हा कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालूया व कांदा छान मऊ होईपर्यंत भाजून घेऊ. त्यामध्येच घालू एक उभा चिरून घेतलेला टमाटर. टमाटरसुद्धा भाजून घ्यावा, नाहीतर रस्सा लवकर खराब होतो. टमाटरचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला टमाटर छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये घेतलं एक भरपूर असं तेल, भरपूर म्हटलं तर जवळपास अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. त्यानंतर त्याच्यामध्ये मटणामध्ये जी चरबी येते ती चरबी त्याच्यामध्ये तेलात चांगली परतून घ्यायची आहे. जर तशीच जर तुम्ही मटणसोबत टाकला तर तिचा कच्चा वास खूप असा उग्र असा वास येतो. ह्यासाठी पहिलं चरबी आपल्याला तेलात छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे जवळपास 1 किलो मटण घेतलेलं आहे. हे मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे व नंतर तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ व हे परतून घेऊ. मटण घेत असताना ते लालसर रंगाचं घ्या, त्याशिवाय त्याला उग्र असा वास येणार नाही, हे सुद्धा तुम्ही चेक करून घ्या.
त्यामध्ये घालू थोडी अर्धा चमचा हळद व हे तेल, मीठ, हळद याच्यामध्ये आपल्याला हे आता शिजू द्यायचं आहे. याच्यावर आता आपण एक प्लेट झाकून हे एक 10 मिनिटासाठी शिजत ठेवणार आहोत. एक 10 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय मटणला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण परतून घेऊया. मटण तेलामध्ये चांगलं शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यात जो आपला घरगुती लाल मसाला आहे तो आपण ह्याच्यात वापरणार आहे. लाल तिखट टाकल्यानंतर सुद्धा मटण आपल्याला चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं हे आपण तिखट मिठामध्ये शिजून घेऊया व त्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे. नेहमी रस्सा करत असताना त्याच्यामध्ये गरम पाणीच वापरा, जेणेकरून रश्श्याला चांगली तरी येते. व कुकरला झाकण लावून आपण ह्याला एक 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 2 शिट्ट्यांमध्येच मटण चांगलं शिजून येतं. जर शिजलं नसेल तर तुम्ही परत त्याला 1 ते 2 शिट्ट्या काढून घेऊ शकता. आपण आता तरीसाठी एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक कांदा घातला आहे, बारीक चिरून घेतलेला कांदा घातला. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं, सुकं खोबरं, ओलं खोबरं, धने, तीळ, जिरे हे वाटण आपण याच्यात घालणार आहोत. त्यानंतर त्याला तेल सुटल्यानंतर आपल्याला कांदा, टमाटर, आलं लसूणचं जे वाटण आपण करून घेतलं होतं ते आपण याच्यात घालणार आहोत. दोन्ही वाटण हे सेपरेट सेपरेट करून घ्या, जेणेकरून खोबऱ्याचं वाटण जेव्हा आपण तेलात भाजू तेव्हा रश्श्याला छान तरी येते. यासाठी हे वाटण नेहमी सेपरेट सेपरेट करून घ्या. त्यामध्ये आपण आता घातलं लाल तिखट. कलरसाठी आपण हे लाल तिखट 1 चमचा लाल तिखट वापरलेला आहे. हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत छान तेलात परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकताय मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. आता आपण चवीनुसार मीठ घालू. आपण रश्श्यामध्ये सुद्धा कुकरला जेव्हा मटण लावलं त्याच्यामध्ये सुद्धा आपण रस्सा मीठ घातले, तर आता इथे चवीनुसारच मीठ घाला. त्यानंतर आपला जो कुकरमध्ये आपण शिजवून घेतलेलं मटण आहे त्याचा जो रस्सा आहे तो आपण त्याच्यामध्ये ओतणार आहोत. आणि या रश्श्याला छान अशी एक उकळी येऊ देऊया.
त्यामध्येच थोडे मटणाचे तुकडे आपल्याला याच्यात घालून हा रस्सा छान शिजवून घ्यायचा आहे. अगदी मीडियम गॅसवर आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकताय रश्श्याला चांगली अशी उकळी आलेली आहे, त्याशिवाय त्याला छान तरीसुद्धा आलेली आहे. त्यानंतर एक 5 ते 10 मिनटं पुन्हा बारीक गॅसवर आपल्याला हा रस्सा शिजवून घ्यायचा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. बघू शकताय एक 10 मिनिटानंतर रस्सा आपला छान तयार झालेला आहे. रस्सा छान दाटसरसुद्धा आहे, त्याशिवाय छान त्याला कलरसुद्धा आलेला आहे. असा आपला गरमागरम कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा तयार आहे. धन्यवाद.